स्टार नाशिक जिल्ह्यातील अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना निर्देश. स्टार जिल्ह्यातील पूरस्थितीवर प्रशासनाने सातत्याने लक्ष ठेवून नागरिकांच्या सुरक्षेसाठी सर्वतोपरी प्रयत्न करावेत, मंत्री छगन भुजबळ. स्टार जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद, तहसील, पोलीस स्टेशन कार्यालयात तातडीने नियंत्रण कक्ष सुरू करण्यात यावे. स्टार पूरपरिस्थितीत अडकलेले नागरिक तसेच जनावरे सुरक्षित स्थळी हलवावे. स्टार मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश. स्टार नाशिक दि पूर्णांक अठ्ठावीस शतांश सप्टेंबर. स्टार नाशिक जिल्ह्यातील पूरस्थितीवर प्रशासनाने सातत्याने लक्ष ठेवून नागरिकांच्या सुरक्षेसाठी सर्वतोपरी प्रयत्न करावेत. जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद, तहसील, पोलीस स्टेशन कार्यालयात तातडीने नियंत्रण कक्ष सुरू करण्यात यावे. पूरपरिस्थिती.
जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या आमच्या सर्व अधिकारी वर्गाला पण सांगू इच्छितो, कार्यकर्त्यांना आणि सर्व जनतेला. मग एक म्हणजे जे आहे आपत्ती व्यवस्थापन याच्यात खाली जे आहेत जे जे अधिकारी आवश्यक आहेत त्यांनी ताबडतोब आपापल्या जागेवर जायला पाहिजे. आज रविवार असला तरी काही ठिकाणी मला आनंद आहे की एक ग्रामीण खालच्या भागामध्ये जे आहेत, म्हणजे खालचे अधिकारी जे आहेत ते सगळे रात्रभर तिथे काम करतायत, म्हणजे पोलीस असतील, ते रेव्हेन्यूचे असतील सगळे, परंतु त्यांचे जे प्रमुख लोक जे आहेत त्यांनी या सगळ्याचा जो आहे आढावा घेऊन मदत करायला पाहिजे. काही ठिकाणी जे आहेत एनडीआरएफ चे लोक पाहिजे, आले, आम्ही ताबडतोब प्रयत्न करून आले. पाणी एवढं आहे की काही विचारू नका, रात्रभर इथे पाऊस म्हणजे ढगफुटीच झालेली आहे वरच्या भागात आणि ह्या भागात सुद्धा. फक्त इथेच नाही, अख्ख्या नाशिक जिल्ह्यात आणि दूरवरपर्यंत. दोन चार पाच गोष्टी महत्वाच्या आहेत की अशा वेळेला हेड ऑफिसमध्ये प्रमुखाने हजर राहणं हे महत्वाचं आहे. आपापले जे लोकप्रतिनिधी काम करतात. त्यानंतर जे धान्य जे मी वाट आम्ही वाटण्याचं जो सांगितलेलं आहे, दहा किलो गहू, दहा किलो तांदूळ. जर गहू नको असेल तर तेवढा तांदूळ त्यांना देण्यात यावा. त्याचबरोबर सर्व जिल्हाधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे की ताबडतोब नुसतं गहू तांदूळ घेऊन काही होणार नाही, म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या पातळीवर ज्या ज्या कुटुंबांना ही मदत जाते त्यांना तीन किलो डाळ जी आहे ही मार्केटमधून खरेदी करून ताबडतोब वितरित करावी. त्याचबरोबर हे जे पाण्यामध्ये अडकलेले जे आहेत लोक आहेत, घरदार जे आहेत त्यांना ताबडतोब कुठे शाळा आहेत, कुठे इतर मंदिरं असतील अशा ठिकाणी हलवणं सुद्धा गरजेचं आहे.
आणि आपत्ती व्यवस्थापनाखाली जे जे काही तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे ते सगळे काही तुमच्याकडे माहिती आहे सगळ्या अधिकाऱ्यांनी, त्याच्यानुसार सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. ही परिस्थिती गांभीर्यपूर्वक परिस्थिती अख्ख्या महाराष्ट्रात निर्माण झाली. आपल्याला आता या संदर्भामध्ये आपण सगळ्यांनी एकमेकाला मदत करायला पाहिजे. लोकांचे जीव वाचवणं ही प्राथमिकता आहे, त्याचबरोबर त्यांना मदत सुद्धा ताबडतोब मिळाली पाहिजे. त्यासाठी जी जी मदत आपल्याला करता येईल ती सगळ्यांनी एकमेकाला करायला पाहिजे.